Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ तसेच पोलिसांच्या मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशी करावी या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समस्त भीमसैनिकांनी एकत्र येत धरणे आंदोलन सुरू केलं. यावेळी संतप्त आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी, रोष व्यक्त केला. परभणी येथील संविधान शिल्प तोडफोड तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांची मृत्यूची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्याचा आग्रही भूमिका करण्यात आली. विविध पक्ष संघटना व आंबेडकरी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
सोमनाथ सूर्यवंशी न्याय, सोमनाथ सूर्यवंशी न्याय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोषींवर कारवाई झाली पाहिजे. दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
अगोदर या मनुवादी पिल्लावळ्याने व त्यांच्या या प्रशासनाने अनेक लोकांचे मुर्दे पाडलेले आहे. घाटकोपर असो, खैरलांजी असो, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे. परंतु चळवळीचा भाग म्हणजे राजकीय, धार्मिक आणि सामाजिक. ही सामाजिक बाब आहे, आपली बांधिलकी आहे, रक्ताचे नाते जोडलेले आहे. म्हणून आज बघा या ठिकाणी सर्व भीमसैनिक या
आता सूर्यवंशी सारखा आमचा तरुण जर शहीद होत असेल, त्याला त्रास होत असेल, त्याला मारताना त्रास झाला म्हणून तो गेला, याची चौकशी कोण करणार? कोण करणार याची चौकशी? तुम्ही कोणाकडनं याची अपेक्षा करता? अरे त्यांनी डिक्लेअर करून टाकलं तो मनोरुग्ण होता, आम्ही चौकशी करू, याच्या पलीकडे आपल्या पदरात काही पडणार नाही.
मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन उभं करू, त्याचा जो काय परिणाम होईल त्या सर्वस्व शासन जबाबदार असेल, असं या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.